अ, मी श्री शंकर प्रशालेचे मुख्याध्यापक. अ, गेल्या जून महिन्यापासून जे शासनाने आखून दिलेलं आहे आनंदी शनिवार म्हणून, आपल्या शाळेत आनंदी बुधवार म्हणून आपण साजरा करत असतो, कारण बाजार डे बुधवारी असल्या कारणाने यावेळी दप्तर विना शाळा या उपक्रमांतर्गत आपले पाचवी ते पाचवी पाचवी ते आठवीचे विद्यार्थी आज बाजार भरवले आहेत. आज आमच्या शाळेत पूर्ण भरपूर विद्यार्थी अ, भाजीपाला म्हणा, फळ म्हणा, इतर जे खाण्याचे खाद्यपदार्थ आहे ते मांडलेले आहेत आणि बहुतांश विद्यार्थी बहुतांश विद्यार्थी अ, भाजीपाला खरेदी केले आणि अ, त्याचे खाद्यपदार्थ जे आहे ते पण त्यांनी खरेदी केलेत आणि विक- विक्रेते जे विद्यार्थी आहेत त्यांनी ह्या बाजाराचा भरल्याबद्दल खूप खुश आहेत, आनंदी आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना अ, व्यवहार ज्या पद्धतीनं करायला पाहिजे ते माहिती या आनंदी बाजारामधून, आनंदी अ, आठवडा या माध्यमातून त्यांना पुरेपूर मिळालेला आहे. धन्यवाद.